आज आम्ही भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे जो अभियान राबवण्यात येत आहे, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, या अभियानाअंतर्गत आज आम्ही माउंट लिटरा झी स्कूलतर्फे उदगीर शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीसाठी उदगीर शहराचे तहसीलदार मान्य श्री राम बोरगावकर साहेब, आमच्या संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री बसवराज बिरादार सर, राजकुमार चौधरी सर, आमच्या झी स्कूलचे मार्केटिंग मॅनेजर पराग जगताप व आमच्या शाळेचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर अतुल करकेलीकर सर, व्हाईस प्रिन्सिपल मॅम आणि आमच्या शाळेचे पूर्ण विद्यार्थी. या संपूर्ण रॅलीमध्ये साधारणतः 500 विद्यार्थ्यांनी या सहभाग नोंदवलेला आहे. इयत्ता पाचवी ते दहावी या वर्गाचे विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ही रॅली आंबेडकर चौकामधून चालू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही तिथं या रॅलीची सुरुवात केली. त्यानंतर बसवेश्वर चौक, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज यांना आम्ही अभिवादन करून आता आम्ही पुढे शाहू चौका या ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी आमच्या ह्या रॅलीचा समापन होईल. महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत टप्पा 2मध्ये आम्ही ही रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये साधारणतः 500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव आणि सर्व नागरिक या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी माउंट लिटरा झी स्कूलतर्फे सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.